नमस्कार आणि महत्वाची राजकीय बातमी पाहूया. ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून 17 सप्टेंबरपासून या अभियानाची सुरुवात होणार आहे. 90 दिवसामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद पातळीवर स्पर्धा घेऊन विजेत्या स्थानिक स्वराज्य संस्थांना सुमारे 290 कोटी रुपयांची बक्षिसे दिले जाणार असल्याची माहिती मिळते. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे या पत्रकार परिषदेमध्ये अभियानाची यांनी घोषणा केली आहे. यावेळी प्रधान सचिव एकनाथ डवले उपस्थित होते. प्रशासनाला लोकाभिमुख आणि कार्यक्षम करणे, स्वनिधी, CSI आणि लोकवर्गणीतून आर्थिक स्वावलंबनासह विकास करणे, पाणी व्यवस्थापन, स्वच्छता आणि पर्यावरण संरक्षणाला बळकटी देणे, शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणे, तर ग्रामपंचायत पातळीवर शाळा, अंगणवाडी, पशु दवाखाना आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचे सशक्तीकरण करणे, रोजगार निर्मिती, सामाजिक समता आणि लोकसहभाग व श्रमदानातून विकासाला लोकचळवळीचे स्वरूप देण्याचा अभियानाचा मुख्य उद्देश असणार आहे.